येणाऱ्या काही दिवसातच गणेशोत्सव साजरा केला जाणार आहे. तर उत्सवाला कोणतेही गालबोट लागू नये यासाठी उत्सवाआधी पोलिसांची तयारी सुरू झालेली आहे. पूर्वतयारीमध्ये सर्व मंडळांच्या अध्यक्षांना बोलावून काही महत्त्वाच्या सूचना पोलिसांकडून दिल्या जातात. मिरवणुकींमध्ये डीजेचा वापर न करणे, मंडपामध्ये दारू, अंमली पदार्थांचे सेवन न करणे, तसेच उत्सवामध्ये मंडळातर्फे कोणताही अपघात होणार नाही तसेच उत्सवाला गालबोट लागणार नाही यासाठी प्रयत्नशील राहणे अशा सूचना पोलिसांकडून यावेळेस देण्यात आल्या. यावेळेस बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी देखील उपस्थित होते, तसेच मंडळाचे काही अध्यक्ष देखील उपस्थित होते. जाणून घेऊयात त्यांचे यावर काय म्हणणे आहे.
प्रथम तर कुठल्याही प्रकारचा वाद होणार नाही, सर्व धर्म समभाव. बाहेरून आलेले प्रत्येक जो आता जातीवाद चालू आहे हिंदी मराठी, आमची गणपती बाप्पाकडे आणि श्रीकृष्णाकडे विनंती राहील का हिंदी मराठी जो काही वाद झाला तो झाला, जसे देव सर्वांचे आहेत तसं इकडे आलेली माणसं सुद्धा सर्व आपली आहेत. मग ते उत्तर बिहारमधली असो किंवा अजून कुठल्या प्रांतातली असो, गुजरातमधली असो, सगळे आपले आहेत आणि सर्व धर्मांनी मिळून चांगल्याप्रमाणे आम्ही हा सण साजरा करणार. साहेबांनी दिलेला आदेश आहे का जो लोकांना त्रास होणार नाही त्याची आम्ही दक्षता घेणार. त्या डी जे आला, रोड मार्जिन आला, सगळे नियम आणि अटी आणि शर्ती आम्ही तर पूर्ण करूच. पण फार महत्त्वाची सूचना ही आहे की जे तुम्ही कार्यक्रम कराल ते सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे संदेश गेला पाहिजे, लोक जनजागृती झाली पाहिजे, असे तुम्ही कार्यक्रम राबवा ज्यांच्यात कोणाच्या भावना न दुखवता जनजागृती झाली पाहिजे. आणि गणपतीच्या उंची संदर्भात मी सरांना रिक्वेस्ट केलेली आहे आणि तुमच्या माध्यमातून खास करून मी महानगरपालिकेला इशारा देत आहे का ज्या मोठ्या मूर्त्या आहेत, गेल्या वर्षी जो अपघात टोटाळे तलावावर अपघात झाला तो कशामुळे झाला तर लिफ्टर नव्हता. तर मूर्ती उचलण्यासाठी आज मुंबईमध्ये सगळीकडे लिफ्टर असतात, फोर लिफ्ट असते, त्या क्रेनद्वारे ते विसर्जित होते. तर महानगरपालिकेने गणपती मंडळांना गैरसोय होऊ नये होऊ नये म्हणून त्यांनी टोटाळे तलाव असो, इतर जे तलाव आहेत तिकडे मोठ्या मूर्त्या विसर्जित होतात, तिकडे त्यांनी लिफ्टर लावावे, पॉवर लिफ्टर, ज्याच्यामुळे अपघात होणार नाही.
आपला आपला पक्ष आता सत्तेत नाहीये. गेल्या वर्षी पक्ष सत्तेत होता, आता भारतीय जनता पार्टीचा राज आहे. यावेळी काय संदेश देणार, कारण की आपण बहुजन विकास आघाडी कार्यक्रम प्रत्येक गोष्टीवरती बारीकीने लक्ष देतं, यावरती लोकांना काय संदेश करणार?
नाही नाही, हा तुमचा प्रश्न चुकीचा आहे. हा ही मीटिंग जी आहे ही गणपतीची आहे आणि हा धार्मिक सण आहे, याच्यामध्ये पक्षाचं कुठलंच का काही नाही आहे. आणि सगळ्यात जास्त धर्माचं पालन करणारा, सर्व मंडळाला जोपासणारा पक्ष म्हणजे बहुजन, त्याच्यामुळे हा धार्मिक सण आहे सर्वांचा, याच्यामध्ये पक्षपात नाही आहे. आणि बीजेपी सुद्धा एक मी तुम्हाला सांगेन पक्षाचं काय नाही, पण ते हिंदू हिंदू धार्जिन आहेत, तर याच्यामध्ये पक्षाचं काही नाही. आम्ही फक्त गणेश उत्सव साजरा करणार आणि गणपती बाप्पाचा उत्सव हा सर्व धर्म जाती पंथ सर्व मिळून आम्ही हा साजरा करणार. गणपती बाप्पा मोरया.
साहेबांनी सांगितलेलं आहे, marathi महाराष्ट्रात राहतात तर marathi माणसांना यायलाच पाहिजे. भले जे आता जे जुने हिंदी आहेत त्यांना पण म्हणजे जोर जबरदस्ती नाही, पण त्यांनी पण शिकायचा प्रयत्न केला पाहिजे.
अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण गणेशोत्सव मोठ्या उत्सवात साजरा करणार आहे. तर निर्देश असे लावलेले आहेत की डी जेला पूर्णपणे बंदी आहे. दीड दिवसाचा, पाच दिवसाचा आणि बारा दिवसाचा. याला बारा दिवसाची परमिशन साहेबांनी आम्हाला सूचित केल्याप्रमाणे अ, सूचित केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे काय असतील ते सांस्कृतिक कार्यक्रम कोणत्याही धर्माला अ, ध- धर्माचं म्हणजे काय म्हणतात त्याला, गालबोट न लागता तुम्ही करायचं क झालं पाहिजे, असं साहेबांनी आम्हाला निर्- निर्देश दिलेले आहेत.
गालबोट.
म्हटलं की शक्यतो बोलला की मं मंडपामध्ये कोणी दारू पिऊन येऊ नये, त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी व्यवस्था करा. तर साहेब म्हणाले ठीक आहे, आम्ही बार मालकाशी बोलून आम्ही त्याच्यावरती काहीतरी नियोजन करतो.
आणि किती वर्षापासून आपण मंडळी स्थापित आहे?
एकेचाळीस वर्षापासून मंडप आपण चालव चालवतो मंडळ.
एक्केचाळीस वर्षामध्ये काय वेगळं आता ह्या वर्षी करण्यात येणार आहे?
ह्या वर्षी आता आमची ह्या वर्षी पहिल्यांदाच आमची ह्या वर्षी शाडू मातीची मूर्ती आहे. इतके वर्ष पी ओ पीची असायची, साडेपाच फूट.
अ, त्याच्या संदर्भात साहेबांनी आम्हाला चांगलं सजेस्ट केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे, म्हणजे ह्याच वर्षी नाही, दरवर्षीप्रमाणे साहेबांनी पण अ, व्यवस्थितपणे आम्हाला सजेस्ट केलेलं आहे का कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, त्याच्यावरती तुमचे कार्यकर्ते तसं आमचे सपोर्ट आमचे सपोर्ट राहणार, तुमच्या सपोर्ट राहणार, ते एकमेकाला धरून चालायचं आहे आणि हे तुमचं कार्य तुम्हाला पार पडते बस.